बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
असलेले मराठवाडा पदवीधर तसेच या उद्घाटना प्रदेशाध्यक्ष रविकांत राठोड साहेब त्यांचं इथं स्वागत होतंय. मी सूरज लिपणे यांना विनंती करतोय की त्यांनी राठोड साहेबांचं स्वागत करायचं. पण थोड्या थोड्या मतांनी, एकदम थोडक्यात मतांनी एकदा 112 मतं नशिबाने ह्या वार्डातून हुलकावणी दिली.
यश हे तुम्हा सर्वांचं यश असेल. तारीख असेल 15 जानेवारी. माझा तुम्हाला बटन दाबायचं आहे घड्याळ.
ते व्यासपीठावर नाही आहे. आदरणीय बाळासाहेबजी पवार साहेब तसेच राजेश तात्या यांनी.
आजच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश भाऊ चव्हाण, आमचे प्रदेश सरचिटणीस दिलीप बनकर साहेब, व्हीजेएनटी सेलचे अध्यक्ष रविकांत राठोड, राजेश पवार, उपस्थित असलेले सर्व माझे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते बंधू व भगिनींनो, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत सौ जयश्री विशाल म्हात्रे, शेख फेरोज, सौ सुनीता ताई विखे, श्री शंकर अडसूळ यांना घड्याळ या चिन्हावर प्रचंड मताने आपण सर्व विजय कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. मागील 30 वर्षापासून शिवसेना भाजप यांच्या ताब्यामध्ये असलेली ही महानगरपालिका, त्यांनी आतापर्यंत काय काय काम केले हे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. जातीय राजकारण, प्रत्येक इलेक्शन आलं की खान पाहिजे का बाण पाहिजे, संभाजीनगर पाहिजे का aurangabad पाहिजे, याच्यावरच हे इलेक्शन लढत असतात. प्रत्येक वेळेस 2 दिवस पहिले आलं की खान पाहिजे का बाण पाहिजे, संभाजीनगर पाहिजे का aurangabad पाहिजे, या विषयावरच ते नेहमी असं करत असतात. आणि दोन्ही पक्षाचे, तिकडचे असो की इकडचे असो, रात्री एकत्र भेटतात, बिर्याणी खातात आणि आपल्याला इथं म्हणतात खान पाहिजे का बाण पाहिजे. आता राष्ट्रवादी काँग्रेस हा विकासाचा अजेंडा घेऊन आपल्यासमोर या ठिकाणी आलेला आहे. आता आदरणीय अजितदादांनी ज्या ज्या महानगरपालिकामध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती, अशी नवी मुंबई असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, पुण्याची असेल किंवा बारामतीची असेल, तिथं जो डेव्हलपमेंट त्या ठिकाणी जो झालेला आहे त्या धर्तीवरच आपल्याला छत्रपती संभाजीनगरचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्यासाठी तुमची सर्वांची साथ आम्हाला लागणार आहे.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवारांना आपण प्रचंड मताने घड्याळी या चिन्हावर मतदान करून विजय करावा असं मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर व्यक्त करतील.
chatrapati sambhajinagar महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 27च्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आमचे बंधू अभिजित भैया देशमुख, प्रदेश सरचिटणीस दिलीपराव बनकर, राजेश पवार, रविकांत राठोड, आमचे मित्र ज्ञानोबा लिपटे, प्राध्यापक प्रल्हाद शिंदे, प्रदीप विखे, उपस्थित सर्व या प्रभागाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सौ जयश्री म्हात्रे, शेख फिरोज, सौ सुनीता विखे, शंकर अडसूळ, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सर्व कार्यकर्ते, मित्रांनो, मागच्या दोन वेळेस या प्रभागात निवडणूक झाली तेव्हा वार्ड होता, तेव्हा बाळासाहेब पवार बहुतेक उमेदवार होते. दोन वेळेस, दोन्ही वेळेस पडले ते, फार कमी मतांनी त्यांचा पराभव झाला. याच प्रभागात लागून राजेश पवार आमचे एकदा उभे होते, त्यांचाही कमी मतांनी पराभव झाला. आणि ज्यांना तुम्ही निवडून दिलं आता ते परत या इथं उमेदवार आहेत. त्या त्या वेळेस पक्ष बदलून परत त्या त्या वेळेस त्यांनी काय आश्वासन दिलं ते आठवा तुम्ही. मला आठवतं मी तिथून चाललो होतो, राजीव वैद्य म्हणले होते 24 तास पाणी देऊ, म्हणले होते की नाही? सगळे प्रश्न सोडव म्हणले. मी तिथं महापालिकेत जाणार, महापौर होणार, स्थायी समिती सभापती होणार, आपले घरं भरून घेणार, तुम्हाला वाऱ्यावर सोडणार. 30 वर्ष पाण्यावर यांनी राजकारण केलं, पाणी देतो, पाणी दिलंच नाही शेवटपर्यंत. आमच्या खैरे साहेबांनी 20 वर्ष काढले, आमच्या कराड साहेबांनी आता 5 वर्ष महापौर पदाचे आणि आता खासदारकीचे 6 वर्ष काढले, 11 वर्ष अजून पाणी मिळाले नाही. आता भागवत कराड साहेब म्हणतायत की आम्ही 2 महिन्यात पाणी देऊ, म्हणजे त्यांना जिंकल्यानंतर परत 20 वर्ष पाणी मिळणार नाही याची पूर्ण जबाबदारी. 800 कोटीची पाण्याची योजना जेव्हा 2800 कोटीवर जाते, हे 2000 कोटी खाल्ले कोण याचा जाब विचारणार की नाही तुम्ही? एक तर पाणी द्या नाही तर पैसे द्या असा विचार बाहेर राजेश. आता म्हणजे बट्ट्या बोळ करून टाकला. मी फार chatrapati sambhajinagar गावाविषयी बोलत नाही, आमच्या भगिनींना पाणी मिळत नाही. या भागाचे प्रश्न जर का म्हणले याच्यामध्ये भाजी मंडई नाही, आता तर थोडं बरं दिसू लागलं, नाही तर इथून जाताच येत नव्हतं भाजी मंडई.
बरं, लोकांनाही अडचण ना, घरी जाताना बायको म्हणते भाजी घेऊन या, माणूस जिथं गाडी थांबतो खाली पण उतरत नाही. इथं तर गाड्यावर मी खूप ठिकाणी बघितली, इथून पैसे देतो भाजी घेतो, सगळी ट्रॅफिक जाम असते. आता दिसते इथं काहीतरी बाजूला झालेली. गरिबाच्या लेकराला शिकण्यासाठी अंगणवाड्या नाहीत, कितीतरी ठिकाणी अंगणवाड्याच्या योजना कागदावर आहेत. तुम्हारे एरिया में है क्या अंगणवाड़ी? नहीं है. लोगों को अभी पूछना चाहिए ना तुमने, फिर पूछो, अभी यही मौका है पूछने का, बाद में नहीं मिलते 5 साल. ये 5 वर्ष तुम्हाला भेटणार नाही जबाबदारी, तुम्हाला सांगतो. आता तुम्ही बटन दाबलं त्यांचं, 5 वर्ष पस्तावलेच म्हणून समजा तुम्ही. ज्याचा उल्लेख अभिजित भैयांनी केला, त्यांना chatrapati sambhajinagar करायचं होतं म्हणून मतं मागितले, खान पाहिजे का बाण पाहिजे म्हणून मतं मागितले. हेच त्यांच्याबरोबर बसून एकत्र बिर्याणी खातात, रात्री ठरवतात तू किती शिव्या द्यायच्या आणि मी किती शिव्या देणार, म्हणजे माझे मतदार माझ्याकडे, तुझे मतदार तुझ्याकडे. म्हणजे अतिशय घाणेरड्या घाणेरड्या प्रकारचं राजकारण खेळत या छत्रपती संभाजीनगरची वाट लावलेली आहे. आणि आता परत निवडणुकीला उभं राहून आमची वाट लावण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. हे रोखायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत जे चार उमेदवार आहेत यांना निवडून द्या. आम्ही शब्द देतो तुम्हाला, आम्ही इथं बारामती पॅटर्न भाऊ. बारामती म्हणजे काय, बारामती म्हणजे काय वरून जगातून आले नाही, ते माणसंच आहेत तिथं, पण काम करून दाखवण्याची धमक, अधिकाऱ्यांकडून काम करून घेण्याची धमक फक्त अजितदादा दाखवू शकतात. ज्या बारामतीचा उल्लेख सगळेजण वारंवार करतात, बारामती गेल्यानंतर त्यांना कळतं की माणूस काय करू शकतो. आणि मी तुम्हाला सांगतो, मी शब्द देतो तुम्हाला, अजितदादाने पण मला सांगितलं, सतीश जो शब्द दिला तो पाळला पाहिजे, तर शब्द दिल्यानंतर शब्द देऊ नको. बारामती पॅटर्न काय म्हणजे मला विचारतात सगळे विरोधक, पत्रकार मंडळी विचारतात, बारामती पॅटर्न म्हणजे दादा पॅटर्न. दादा पॅटर्न म्हणजे जेवढे पैसे ज्या कामाला दिले ते काम त्या वेळेत दर्जेदारपणे पूर्ण झाले पाहिजे, तो आहे दादा पॅटर्न. 25 वर्ष झाले, 800 कोटीची योजना 28 कोटीपर्यंत गेली तरी पाणी आणलंय आपल्याला. काही ठिकाणी पाणी आलं म्हणतात, त्या ठिकाणी टाक्या नाहीत. जिथं टाटा पुंडलिकनगरची टाकी ते किती वर्षापासून आहे. आता सावे साहेब कुठल्या तरी मागच्या सभेत म्हणले होते टाकीचं काम झालं की तुम्हाला पाणी मिळेल, मग इथं टाकी तयार आहे ना पुंडलिकनगरची, किती वर्षापासून आहे, एक थेंब जाई ना तिथं. म्हणजे परत पाण्यावर मतदान मागायची वेळ आली यांना. अजून जाऊ द्या 2-4 दिवस, 10 तारखेला त्यांचं खरं जेव्हा त्यांच्या लक्षात येईल, पायाखालची वाळू सरकायला लागली, तेव्हा हे सगळे धर्माधर्मामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करतील. आपल्या लोकांनी एकत्र यावे, कटेंगे तो पटेंगे, अमुक धमुक काय म्हणायचे म्हणतील, पण त्याच्यामध्ये औरंगाबादचा विकास कुठं हरवून जाईल ही मला काळजी.
10 तारखेनंतर औरंगाबादच्या विकासाचं कोणी बोलणार नाही, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बोलेल. विकासाच्या नावावर मत मागणार फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर माझी विनंती तुम्हाला, फार मी तुमचा वेळ घेत नाही, माझी विनंती तुम्हाला, आम्ही चांगले चारित्र्य संपन्न उमेदवार दिलेले आहेत, आपल्या प्रभागाची काळजी घेतील, खडानखडा प्रभाग माहीत असलेले उमेदवार आहेत आणि निश्चितच मी तुम्हाला खात्री देतो, या प्रभागातून सगळ्यात जास्त मताने जो उमेदवार निवडून येईल त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महानगरपालिकेत मानाचं पद देईल, हा सुद्धा शब्द या ठिकाणी मी देतो. आणि आमचे उमेदवार सगळे स्थानिक आहेत, बाकीचे उपरे बाहेरून आलेले आहेत, कोण कुठल्या पक्षात होतं काय काहीच कळत नाही. कोण उमेदवार इथं? शिवसेनेकडून ना, शिवसेनेकडून राजू वैद्य शिवसेनेकडून. हा, बीजेपीमध्ये गेला का? कसं काय? सॉरी, मला माहितीच नाही, राजू वैद्य शिवसेनेच समजत होतो मी. म्हणजे काय चाललंय, म्हणजे इकडं पोट भरलं वाटतं आता बहुतेक. ठीक आहे, गमतीचा भाग सोडा, पण निश्चित तुम्हाला सांगतो, हे सगळे उमेदवार स्थानिक इथं राहणार आहेत, तुमच्या प्रभागात राहणार आहेत. राजू वैद्य केव्हा उठतील, केव्हा येतील, केव्हा भेटतील सांगता येत नाही. त्यामुळं फार मी तुमचा वेळ न घेता या प्रचंड मताने यांना निवडून द्या असं आवाहन करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्ही जे उमेदवार निवडून द्याल त्याच्यावर जातीनं लक्ष ठेवायसाठी मी उपलब्ध असेल हे सुद्धा तुम्हाला सांगतो. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन परत एकदा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
APN news, सत्य आणि सकारात्मक.